नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने स्लाइडिंग विंडो कशी क्लीन करायची हे पाहणार आहोत. बघा, ही स्लाइडिंग विंडो किती खराब झालेली आहे. प्रत्येकाच्या घरी जर अशी विंडो असेल तर अशीच खराब होते. तर आज आपण ही स्लाइडिंग विंडो क्लीन करणार आहोत, तेही अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही विंडो क्लीन करून दाखवणार आहे मी. खूप कमी वेळ जातो आणि जे आपल्या घरात आहे ना सामान, त्यातूनच आपण ही विंडो क्लीन करणार आहोत. या ठिकाणी बघा, जो आपण मेहंदी लावतो तो डाईचा ब्रश घेतलेला आहे. तुमच्याकडे असा जर ब्रश नसेल तर तुम्ही आपण जो ब्रश करतो ना तो ब्रश घेतला तरी चालेल किंवा पेंटिंगचा ब्रश. आणि अशा पद्धतीने बघा यातली धूळ मी काढून घेते. मी दाखवल्याप्रमाणे अशी धूळ काढून घ्यायची. ब्रशच्या साहाय्याने पटकन धूळ निघते. बघा, मी दाखवल्याप्रमाणे अशी धूळ काढून घ्यायची. जर तुमच्याकडे पेंटिंगचा ब्रश असेल ना मोठ्या साईजचा थोडासा, त्यांनी काढलं तरीही चालेल किंवा आपण जो ब्रश करतो त्या ब्रशनी जरी काढलं तरीही चालेल धूळ. तर अशा पद्धतीने मी ही धूळ काढून घेते. बघा, पूर्णपणे दोन्ही बाजूनी धूळ काढून घ्यायची आहे. बघा, आधीची विंडो पहा आणि आत्ताची विंडो बघा, पूर्णपणे धूळ यातली निघलेली आहे. विंडो बऱ्यापैकी क्लीन झालेली आहे. बघा, या ठिकाणी मी दोन्ही बाजूनी माती आणि यातली काही जी धूळ आहे, घाण आहे, ती अशा पद्धतीने मध्ये काढून घेते, या साईडनी आणि पलीकडच्या साईडनी पण. आणि जे ब्रशचा मागचा टोक आहे ना त्याही बाजूनी आपल्याला अशा पद्धतीने धूळ पटकन निघते. बघा, जे काही थोडेफार असे जाळ्या लागलेले असतील किंवा थोडंफार अशी धूळ अडकलेली असेल, कागद असेल एखादा, तर मी अशी काढून घेतलेली आहे. आता पूर्णपणे धूळ मी मध्ये घेतलेली आहे बघा, आणि घाण पण आहे खूप, माती पण आहे यामध्ये. तर आता या ठिकाणी मी एक कागद घेतलेला आहे. आपला साधा कागद घ्या, तुम्ही पेपरही घेऊ शकता. आणि बघा, मी दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला हा कागद फोल्ड करायचा आहे आणि ब्रशच्या साहाय्याने आपल्याला ही जी धूळ आणि माती आहे, जी काही थोडीफार विंडोमध्ये घाण आहे, ती पूर्णपणे कागदावरती घ्यायची आहे. बघा किती इझिली पूर्णपणे माती पण आलेली आहे. त्यासोबत जे काही थोडीफार जाळे आहेत, काही धूळ आहे, तीही कागदावरती इझिली आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती खराब झालेली आहे ही विंडो. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण यातली धूळ काढलेली आहे, फक्त ब्रश आणि कागदच्या साहाय्याने. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही मस्त अशी मी धूळ काढून घेतलेली आहे. पूर्णपणे मातीही निघते बघा. सगळ्या विंडोची मी धूळ माती काढून घेतली आहे. मी दाखवल्याप्रमाणे तुम्हीही अशी काढून घ्या. अगदी माती दिसते बघा तुम्हाला किती माती आहे. तर आणखी थोडीशी धूळ राहिलेली आहे. तर या ठिकाणी एका मगमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याकडे जे भांडे घासायची घासणी असते ना स्पंजची, तुम्ही साधी घेतली तरी चालेल, ती पाण्यामध्ये बुडवून पूर्णपणे त्यातलं पाणी पिळून काढायचं आहे. आणि बघा मी दाखवल्याप्रमाणे ही घासणी जी आहे ना ते विंडोच्या मध्ये अशी घालून घ्यायची आहे आणि क्लीन करून घ्यायचं आहे. बघा जी काही थोडीफार माती धूळ राहिलेली आहे ती पूर्णपणे या घासणीला स्पंजला लागते. परत एकदा पाण्यामध्ये डीप करायची आणि परत एकदा पिळून घ्यायची आणि नंतर जसं मी आधी दाखवलं होतं ना तसंच आपल्याला ही विंडो क्लीन करून घ्यायची. बघा तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने अगदी स्वच्छ अशी आपली विंडो क्लीन झालेली आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही विंडो क्लीन केली ना अगदी कमी वेळामध्ये आपली ही विंडो एकदम क्लीन होते. आधीची विंडो बघा आणि आताची विंडो बघा किती फरक आहे. तर मस्त अशी आपली विंडो क्लीन झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. बघा किती छान आपली विंडो क्लीन झालेली आहे. तर नक्की अशा पद्धतीने क्लीन करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.